नमस्कार मित्रांनो, Dnyaneshwar Jadhav Vlog चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी निघालो आहे गावाकडे आणि आज आहे बैलपोळा. तर बैलपोळ्याचं मी गावाकडे जातोय. आता गावाकडे जाण्यासाठी चाललोयच, तर आपल्या धूमचं टायर झाले पंक्चर, म्हणजे आपल्या गाडीचं. तुम्हाला दाखवतो मी. तर टायर पंक्चर झाले. तर मित्रांनो, मला गाडी पूर्ण ढकलत ढकलत त्या पंक्चरवाल्या काकाकडे घेऊन यावं लागलं, कारण मी बसून आलो असतो तर अजून एक्स्ट्रा पंक्चर झालं असतं. आता आपण चेक करू पंक्चर आहे का नाही. म्हणाव का तुम्ही मग?
महाराज कोणाकोणाला राग येतात त्यासाठी मी बोलत नसतो काय गडागडा.
तर टायरामधलं ट्यूब काढण्याची निंजा टेक्निक आहे यांची. हे आपल्या बाईकचं ट्यूबलेस टायर असल्यामुळं त्यांना काढायला पण प्रॉब्लेम होता, तरी त्यांनी लवकरात लवकर टायर पूर्ण खोललं आणि ट्यूब बाहेर काढलं आणि ट्यूब बाहेर काढून त्याच्यात हवा मारली आणि त्यांनी त्या पाण्यामध्ये बुडवून चेक केलं की आपल्या टायरात खरंच पंक्चर आहे का. तर एक पंक्चर निघालं. पंक्चर निघाल्यानंतर त्याच्यावरती त्यांनी घासून तिकडे मिशनीमध्ये लावून टाकलं. असं वाटत होतं खूपच टाईम चाललाय. परत एक बार रिपीट चेक केलं सगळं झाल्यानंतर, तर आता पंक्चर वगैरे काय नव्हतं. त्यांनी परत चेक केलं टायरामध्ये कुठे काय आहे का आणि डायरेक्ट टायर बसवायला निघाले. तर मित्रांनो, मी सुसाट निघालोय आता आपल्या गावाकडे. तर चला. तर थोडा प्रवास झाल्यानंतर मी पेट्रोल पंपावरती थांबलो आणि तिथं पेट्रोल भरलं आणि लगेच सुसाट निघालो. तर मित्रांनो, मी बाईकवरून जाताना मला दिसला तलाव आणि तलाव बघून मला वाटलं की पाच मिनिट इथं थांबावं आणि मी थांबलो आणि हा नजारा बघून इतकं मन प्रसन्न झालं ना, खूप छान वाटत होतं. सगळं ग्रीन आणि एकदम छान पाणी, असं बघतच राहावं वाटत होतं. मित्रांनो, हे तुळजापूरचा घाट आहे आणि तुम्ही बघू शकता ते तुळजापूर आहे.
तर मित्रांनो मी घरी आलोय, माझी आजी तिकडे देवळाकडे बसले, मी आता देवळाकडे जातोय. आता मी मित्रांनो बघणार आहे माझी आजी मला ओळखते का नाही, कारण माझ्या आजीचं वय शंभर वर्ष पूर्ण झालेलं आहे.
या बाय, कवा आलायच?
<laughs> आता आलो.
हा, आता हेच
काय हो, तिथं बॅग ठेवलो आणि बॅग ठेवून लगेच आला तुझ्याकडेच.
होय की काल हे येऊ का?
कालच येणार होतो, काल अकलूजला गेलतो.
मग काय झालं? हा, अकलूजला का गोळ्या आणत होत्या?
अकलूजला गेलतो. हम्म हा, गोळ्या आणायला गेलतो.
हा, बरं, कशाच बरं ऐकू येईना, दिसेना.
बरेच का? मग माझी आठवण आली नाही?
आले की मला का फोन लावायला येते का कोण फोन देते सांग.
हा हा,
आठवण मोप आली.
इथं कावर बसलेस देवळावर?
उगं मुलाला थंड वाजायला म्हणून आलो.
हा हा, चल मग घरी आता.
चला चला.
चल उठ. जेवण मी करून आला फुल.
बर
आता का जातो डायरेक्ट शेताकडे जाऊन येतो, जरा बघतो आता काय करलं ते बैलपोळ्याचं.
बर, नाही त्याला बैल ऐक ना ती.
हा बरोबर, मी जातो की आता, मी पण आलो.
ती पोरं हे समजा शेतातच कालच्या, हा कालच्या धरून ती बैल दिवाला धराला हाणाला
सगळे शेताकडेच आहेत का? बाबा बाबा, मग शाळा गेले नाहीत काय?
गेलते शाळा करून आलते.
शाळा करून आलते. बर बर बर, जाऊ का मग मी? जाऊन येऊ का?
ये जा जा जा, बैल घरला आणायचे ती म्हण.
हम्म जातो. हा हा,
त्या बैलावाला येशीनी हे घातलंय का नाही म्हणे.
बघू बघतो की मी आता गेल्यानंतर.
हा, एक बैल मारीत आहे म्हण.
हा हा
हा जा नवीन तू जाऊ नको त्याच्याकडे.
बर बर, मी जात नाही, धरत नाही मी.
हा
हम्म जाऊ का मग?
जाग मग.
बरं का जळणी?
<laughs>
<laughs> काय नाही म्हणलं, आता पोळ्याला किती उशीर झाला बघ, गाडी पंक्चर झाली ती वाटत.
का बरं उशीर लावलास? होय की. अरे बाबा.
आ आई कुठे येते? आईला आता तिथं लेकर बघ ड्युटीला.
नाही. हं.
काय आता खराब दिसणारच वरची वर ना बैल पोळ्याला.
जाणार आहेस का लक्ष्मीपासून जाणार आहेस?
आता दोन दिवस राहणार मी, दोन तीन दिवस.
हं.
हा एकदम हा आता दोन तीन दिवस.
आणि लक्ष्मीला
लक्ष्म्याला आईला देतो की पाठवून.
हा हा देव लागते तिला.
होय जवानी, लक्ष्म्याला आई लागते का?
लागते ना.
हा तसंच करतो. चालला शेताकडे. हा मित्रांनो, फायनली मी गावाकडे आलो. आजीशी बोलणं झालं, सगळ्यांशी बोलणं झालं आणि आता मी शेताकडे जातोय आणि बैल पोळ्याचा पूर्ण व्लॉग दुसऱ्या भागामध्ये येणार आहे, तरी सगळ्यांनी तो व्हिडिओ माझा बघायचा आहे. आता मी शेतापर्यंत गेलेला हा व्हिडिओ यामध्ये दिसेल. तुम्ही बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्याची जिंदगी किती स्ट्रगलची असते. आणि आता ह्याच्यातून जायचं आहे. आता मी तर असं आलोय एकदम पॉश आणि आपल्याला ह्याच्यातून जायचं आहे. आता पुढं तर तुम्ही बघ बघाल ना तर एकदम शॉक व्हाल. खूप भयानक परिस्थिती आहे माहिती आहे का शेतकऱ्यांची. तर मित्रांनो, आमच्या शेताकडे जाण्यासाठी हे फक्त एकमेव वाट आहे. यामधून जर पाणी वगैरे आलं तर आम्हाला शेतातच थांबावं लागतं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता दररोज शेतकऱ्यांना आपल्या ह्याच वाटेने यावं लागतं आणि जावं लागतं, दुसरा कोणता पर्याय नाही त्यांच्यासाठी. आणि समजा जर इथं भरपूर पाऊस पडला तर ह्यांना जाता पण येत नाही, शेतातच अडकून राहावं लागतं दिवस दिवस. जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत यांना जाता येत नाही. हा पूर्ण रोड भरतो हा पाण्यानं, इतका फुल भरतो, हे तुम्ही पूर्ण बघा. इकडे पण असंच आहे आणि इकडे पण असंच आहे. तर खूप मुश्किल आहे शेतकऱ्यांसाठी, खरंच दुःख होतं. आणि मेन कारण असं आहे की इकडून रोड पण होऊ शकत नाही, कारण इकडं पाण्याचा स्रोत इतका भरपूर आहे ना, भरपूर पाणी इकडून वाहतं. तर आता मी पुढे पण तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही बघत राहा. एवढं असं पाणी भरतं, हे चिखल जायचं वगैरे शेतकऱ्यांसाठी खूपच मुश्किल आहे. तरी पण शेतकरी दररोज आपले जनावरे सगळं काही घेऊन इथून जातात.
मित्रांनो, हा वडा आहे, हा इतका भरून वाहतो ना, म्हणजे अक्षरशः पाणी ह्या लेवलपर्यंत येतं. आता सध्या पाऊस एवढा नाही आहे म्हणून पाणी आता कमी झालेलं आहे, नाहीतर हा वडा इतका फुल भरतो, फुल भरून वाहतो. तिन्ही साईडनं पाणी येते, इकडून येते, परत ह्या साईडने पाणी येते आणि ह्या साईडने पण पाणी येते. आणि मेन पूल इथं होणं गरजेचं आहे, पण काही पूल होत नाही ना काय रस्ता होत नाही. तर शेतकऱ्यांना फक्त यामधूनच प्रवास करावा लागतो, दुसरा त्यांना पर्याय नाही जाण्यासाठी वगैरे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथं दगड पण किती आहेत, सगळे दगड वगैरे निघालेत. पाण्याचा प्रेशर एवढा राहतो की हे दगड सुद्धा निघालेत हो का, तुम्ही बघू शकता दगड सुद्धा ह्याच्या पाण्याच्या प्रेशरनं निघून गेलेत गळून. आणि दररोज याच्यामधून सगळ्यांना जावं लागतं शेताकडे, दुसरा पर्याय नाही. आणि मेन गोष्ट, शेतकऱ्यांच्या पिकांना भाव देत नाही सरकार. दुःख तर वाटतं, पण काय करणार, शेती केल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय पण नाही. मी तर आज आलोय, शेतकऱ्यांना तर दररोज ह्याच्यातूनच जावं लागतं, यावं लागतं. आणि मित्रांनो, सांगायची बाब, हे पांद एक ते दीड किलोमीटर आहे लांब, हे काय जवळ नाहीये, तुम्हाला खूप दूरपर्यंत हे पान दिसेल. मित्रांनो, मी तर थकलोय, पण रस्ता काय संपायला तयार नाही, हे कठीण आहे खूप. मित्रांनो, हे आमची शेती आहे, तुम्ही बघू शकता. आता असंच वरीपर्यंत आमची सगळी शेती आहे आणि शेतामध्ये सध्या सोयाबीन वगैरे आहे, सगळं सोयाबीन पेरलंय आम्ही.